जय श्रीराम भावांनो. तर आपण बघू, बोला की राहू. छान.
पाय पाहून या खाली त्याला.
भिजवलं आहे का?
तुला पाय पाहून या.
भिजवलं आहे काय?
नाही, पाणी घेतलं का प्यायला.
एवढं पण चल.
पाणी प्यायला.
नको. खचून वाढला की राव. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, चपाती झाड आहे. आणि इकडल्या साईडला ते काय म्हणते त्याला, सौर ऊर्जेचं ते प्लॅन टाकलं तिने एक साईडला. तुम्ही पण तुमच्या शेतामध्ये प्लॅन टाकू शकता असं सौर ऊर्जेसाठी, कारण लाईटीसाठी, कारण लाईट कधी जाईल सांगता येत नाही आपल्याला.
कुठं आहे ढाळा?
त्यासाठी सौर सौरचा पॅल प्लॅन
होय,
झालं तेव्हा बरोबर झालं.
खरंच खूप भारी आहे. तर आम्ही इथं ह्या मीटरमध्ये ना आपला टायमिंग,
तीन वाजून
झालं.
वार, दिनांक सगळं दिसतंय, ते बघत होतो आम्ही मीटरमध्ये.
एक मिनिट. हो, बंद केला हो.
मग आम्ही खटका बंद केला, मग मग चाललोच.
गरम असेल या. हां, बंद करताय, चालू करताय.
उन्हावर लागला लाईटीवरला.
इकडं मोडलेलं दिसते.
सो हे गाईज, हाय.
ही हरभऱ्याचं झाड आहे, हरभऱ्याचं झाड आहे का?
जय श्रीराम भावांनो. तर आपण आलो आहोत कसईमध्ये, आत्याकडे आलतो आपण. तर तुम्ही बघू शकता आपला शिवाबाई आहे, ढाळा काढून द्या आपल्याला घरी नेण्यासाठी. बाया जरा इकडं बागी हाय कर पब्लिक आपल्या. ही सगळं दिसते ती हरभऱ्या झाड आहे. ही ती झाड आहे, ती माणसं हरभऱ्या झाड चढवतात आपल्याला. ही तोच झाड आहे जिथं माणसं आपल्याला चढवतात हरभऱ्या झाडावर. हे झाड आहे ना ती हरभऱ्याचं झाड.
ढाळा घेतलेला आहे सगळ्या पिशवीत ह्यात.